मराठीमध्ये गरफोडी चोरीचा प्रकार घडला होता ज्याच्यामध्ये अठ्ठावीस लाख सत्त्यात्तर हजार हजाराचा उद्यमान चोरीला गेला होता त्या नौपाड्याच्या गुणामध्ये गुन्हे शाखेचे अन्नविरोधी पथकाचे प्रमुख ए सी पी शेखर बागडे त्याचबरोबर ए सी पी डिटेक्शन टू श्री डोंगरे अन्नविरोधी पथकाचे अधिकारी मध्यवर्ती कक्षाचे आमचे अधिकारी पी आय शिंदे आ, पी आय नरेंद्र पवार ए पी आय सुनील तारमळे ए पी आय श्रीकृष्ण गोरे ए पी आय भूषण कापडणीस पी एस आय विजय राठोड पी एस आय तावडे आणि पी एस आय दीपक पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी पोलीस अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून त्यामध्ये अद्याप पाच संशयित आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्या आरोपींकडून चारशे त्र्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने त्याचबरोबर साडेपाच किलो चांदीचे दागिने आणि मोबाईल व इतर मुद्देमाल असा जवळपास एकोणतीस लाख पंधरा हजार तीनशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत जप्त करण्यात आलेला आहे या आरोपींवर त्यांचा पूर्व इतिहास पाहता आतापर्यंत तपासामध्ये त्यांच्यावर गुजरात आणि राजस्थान इथे असे दोन चोरीचे गुन्हे दाखल आहेत सदरच्या आरोपींना गुरुवारपर्यंत कस्टडी रिमांड आहे या गुन्ह्यामध्ये अजून या आरोपींनी अशा प्रकारचे गुन्हे पोलीस ठाण्याच्या आयुक्तालयाच्या हद्दीत किंवा महाराष्ट्रात राज्यामध्ये देशामध्ये इतर ठिकाणी आहेत का त्या अनुषंगाने तपास सुरू आहे त्याचा तपास देखील चालू आहे दुकानाचे कोण कामगार असतील किंवा आजूबाजूचे परिसर राहणारे कोण त्यांच्या संपर्कात आहेत का याचा देखील तपास सुरू आहे साथीदार आरोपी आहेत त्यांनी पुढे दुकानाची रेकी केलेली आहे सर्व विद्यमूत माहिती दुकानाच्या संदर्भात त्यांनी कलेक्ट करून त्याच्यानंतर सदर तारखेला सदरचा गुन्हा त्यांनी केला आहे पाच कोटी पेक्षा जास्त जे तक्रार आहेत परंतु यातील तक्रारदार चे जे मालक आहेत त्यांनी सर्व खात्री केली पडताळणी केली आणि त्याच्यानंतर आत्यापर्यंत आपल्याला अठ्ठावीस लाख सत्त्याहत्तर हजाराचा मुद्देमान चोरीला गेला आहे असा आत्तापर्यंत तपासामध्ये निष्पन्न झाले निष्पन्न केल्याप्रमाणे राजस्थान आणि गुजरात या ठिकाणी दोन गुन्हे दाखल आहेत ये आरोपी पूर्वी जे काय दुकान आहे जिथं चोरी करायची आहे किंवा गुन्हा करायचा आहे त्याची रेखी करतात त्याच्यावर पाळाय ठेवतात